दिक्कालाद्यनवच्छिन्नानंत चिन्मात्रमूर्तये स्वानुभूतेकमानाय नमः शांताय तेजसे. ज्यांच्या ग्रंथ प्रकाशनासाठी आपण इथे आज उपस्थित आहोत त्या ग्रंथाची लेखिका डॉक्टर गौरीजी आणि प्रकाशन सोहळ्यासाठी विशेष अध्यक्ष अतिथी या नात्याने उपस्थित असणारे डॉक्टर आगाशेजी, डॉक्टर नितीश भारद्वाजजी आणि प्रकाशक आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याकरता कारणीभूत ठरलेले निशि नितीन देशपांडेजी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांनाच नमस्कार. ग्रंथांची परंपरा या देशाला हजारो वर्षापूर्वीची आहे. ग्रंथ हे दैहिक, बौद्धिक आणि भावनात्मक विकास मानवी जीवनामध्ये निर्माण करण्यासाठी लिहिले जातात आणि वाचलेही जातात. विशेष करून आजचा पुस्तक जो आपण वाचतो किंवा ज्या ग्रंथाचा प्रकाशन झालं, विशेष करून मानसिक ताणतणाव कसं निर्माण होतो आणि त्याच्याकरता भगवद्गीता आणि अन्य काही आध्यात्मिक आणि वैचारिक विचारातून, साहित्यातून त्याला उपाय शोधले जातात. आणि स्वतः डॉक्टर गौरीजीने काही स्वानुभव घेऊन आपण घेतलेले अनुभव इतरांना कसं वाटता येईल, एक गोष्ट निश्चित आहे, जगभरात कुठेही गेलो एकविसाव्या शतकात विशेष करून दैहिक आणि मानसिक ताणतणाव दिवसेंदिवस वाढत आहे. जितकी सुखसुविधा वाढत आहेत त्यापेक्षा अधिक पटीने ताण वाढताना दिसते. येन केन यातून मुक्त व्हावं याकरता आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये जे विविध कला होत्या त्या सर्वही कलांचा वापर ताणतणावाच्या मुक्तीसाठी वापरलं जात होतं. मग ते शारीरिक कसरती असतील, गायन असेल, वादन असेल, नृत्य असतील, वाचन असेल, याशिवाय आध्यात्मिक साधना, श्रवण मनन निधिध्यासन सहित जपानुष्ठान, तपानुष्ठान, ध्यानयोग या सर्वही गोष्टी होत्या. आत्ताच्या या प्रसंगात म्हणजे सात आठ दहा हजार वर्षापासून आजपर्यंत जर पाहिलं, भौतिक सर्व सुविधा असणं म्हणजे तणावमुक्त असणं असं कधीच होत नाही. महाराजा दशरथांच्या घरात काहीही नव्हतं आणि एक उत्तम राज्य चालवणारे होते. ज्या राज्यात भिक्षू कोण नव्हते, ज्या राज्यात लोक कर भरण्यासाठी ओळीने उ-, स्वतः उभे राहत होते, ज्या राज्यात अकाल मृत्यू कोणालाही येत नव्हतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. कुठल्याही वडिलांना मुलाच्या तिरडीला कांदा देण्याची प्रसंग फारच क्वचित, अशी वाल्मिकींनी लिहिलेली आहे. आणि ज्या राज्यात भांडण तंटा फारसे काही नव्हते, कोर्टात जावं असं किरकोळ घरात सुद्धा असतात तो भाग. आणि एवढा मोठं साम्राज्य असतानाही एक चिंता राजा दशरथाला होती की पुत्र नाही ही चिंता, कोणाला द्रव्य नाही ही चिंता, असलं तरी चिंता आणि नसलं तरी चिंता, असेल तर आहे म्हणून चिंता, का कोणतरी मागायला येतील, चोर येतील, टॅक्स कलेक्शन करणारी येतील, ही चिंता, नसेल तर नाही नावाची चिंता. म्हणजे चिंतेला काही फारसा मॅटर लागत नाही, ते एक मानवी स्वभाव बनलेले. असलं तरी चिंता, मुलं असले तरी चिंता, नसले तरी चिंता.
नसले तर नाही ही एक चिंता असतेच, असले की ते नीट वागत नाही, नीट अभ्यास करत नाही, सगळी संपत्ती खर्च करून शिकवलं पण ते आता आमच्याजवळ राहत नाही. कोणत्या पुरुषार्थाकरता ह्यांना जन्माला घातली आम्ही? असलं तरी चिंता, नसले तरी चिंता, नातेवाईक असले तरी चिंता आणि नसले तरी चिंता. चिंता सदाकाळ सर्वांनाच आहे. पांडुराजांनाही चिंता होती, धृतराष्ट्रांनाही चिंता होती. कृष्ण सगळ्यांच्याच घरातले सर्व समस्या मिटवून घरी येईपर्यंत घरातच समस्या सुरू झाल्या. धर्म स्थापना करून आले म्हणजे परित्राणाय साधूनाम विनायश दुष्कृताम, यालाच स्थापना असं म्हणाले की सज्जनांचं रक्षण करायचं आणि दुष्ट प्रवृत्तीचा ऱ्हास करायचा. एवढं कार्य करून घरी आले, यादवी सुरू झालेली होती, सुरू झालेली होती यादवी. आणि म्हणाले आत्ता कलियुग प्रवेश करतो वाटते, आता आपण इथनं जागा खाली करणं योग्य राहील. जायचं ठरवलं. शाण्या माणसांना इशारा काफी म्हणतात ना, तसे समस्या शिरत नाही अशी जागा नाही आहे. जसं प्रकाश किरणे शिरत नाही अशी जागा नाही, तसं समस्या शिरत नाही अशी जागा नाही आहे. ते नेहमी शोधत असते, भल्या भल्यांच्यात शिरतात, मग त्याला कोणीही अपवाद नाही आहे. समस्या हे स्वाभाविक आहे, पण आहेत म्हणून जर असंच ठेवलं तर ते खूप मोठे होतात म्हणा. आमच्या सुभाषितकारांनी एक कविता लिहिलेले, श्लोक लिहिलेले की डोळ्यातलं कुसळ, पायातला काटा ह्यांना छोटी म्हणून कधीही समजू नये आणि मनातली चिंता ह्यांना छोटी म्हणून सोडून देऊ नये, कारण हे त्या त्या पार्ट बाद करून टाकतात. पायातलं जर काटा नाही काढला गेला तर तो पायच बाद करतो, कुसळ नाही काढला तर डोळे बाद करतो. किंवा काही गोष्टींना छोटे समजू नये. ठिणगी, सापाची पिल्लू आणि शत्रू आणि मनातली शंका किंवा मनातली चिंता या चार गोष्टींना कधीही छोटी समजू नये. परिणाम तोच असतो. ठिणगी कुठल्या क्षणाला मोठी बडबाग्नीत रूपांतर होईल सांगता येत नाही. सापाची पिल्लू छोटी असले तरी परिणाम तेच आहे आणि मोठी असले तरी परिणाम तेच आहे.
तसेच आपल्या मनातली जी तणाव आहे किंवा चिंता आहे याला छोटी समजून चालत नाही. ज्या त्यावेळी त्याच्यावर इलाज करून त्याला संपवणं गरजेचे असते. आणि आम्ही संपवतो पण ते संपल्यासारखं वाटतो, पण परत कधी आलेले असते हे आमच्या लक्षात पण येत नाही. इतकं विचित्र आहे ते. म्हणजे आमच्यात एक छोटीशी गोष्ट सांगितलं जातं. एकाला घरात रोज नाचणीची भाकरी खाऊन खाऊन कंटाळा आलेला. आईला विचारलं, आई नाचणीशिवाय दुसरा काय बनत नाही का? तुझी बहीण आहे शेजारच्या गावात, त्यांच्या घरी जाती, तुला काहीतरी चांगलं करून घालेल. जाईपर्यंत भजी थळत होते त्यांच्या घरात. याला वाटलं बरं झालं आलो ते योग्य वेळी आलो. बहिणीचा नवरा दारातच होता. तो बघितला, अरे ह्याच्या आपण दोघांसाठी बनवत होतो आणि तिसरा आला, आता सगळेच हाच खाल्ला तर आपला काय गत होईल. म्हणून बायकोला म्हणाला, आपण आता दोघेही कडाक्याचे भांडण केल्यासारखं करू, म्हणजे तो आपोआपच जाईल. तो दारात येईपर्यंत दोघांनी असं ॲक्टिंग सुरू केलं, मोठं भांडणच सुरू केलं. अरे आपण ह्या भजीसाठी कशाला ह्यांच्या भांडणात पडायचं, म्हणून तो गेला. गेल्याबरोबर दोघांना इतका आनंद झाला, चला संपून टाकूया म्हणाले. तेवढ्या दोघेही असा पहिली भजी उचललेले होते, तेवढ्यात तो आला होता परत. भाऊजी असं म्हटलं, म्हटलं अरे गेला होतास ना तो. नाही नाही नाही, तुम्ही भांडण केला नव्हता, भांडण केल्यासारखा केला होता. मीही गेलो नव्हतो, गेल्यासारखं केलो होतो, पण आता आपण तिघे मिळून खाऊया म्हणाले. आमची चिंता, आमची तणाव एका रूपात जाईल, दुसऱ्या रूपात कुठून तरी प्रवेश करेल. आणि ही शाश्वत उपाय त्याच्यावर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत हे राहतील का? ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषोपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधः अभिजायते, क्रोधात संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रमः. पुढचं नाही सांगत मी, इथपर्यंतच आपला सब्जेक्ट इथपर्यंतच आहे. स्मृतिविभ्रमः.
ते भय दाखवलं पाहिजे. स्मृती.
म्हणजे आमची स्मृती विभ्रम होणे म्हणजेच आजच्या ह्या पुस्तकाचा विषय आहे सर्व. आणि याचं निवारण करण्यासाठी गौरीजींनी वेगवेगळे खूप सुंदर प्रयोग, त्या स्वतः सात्विक जीवन जगणारे दंपती आहेत त्या, त्यांच्याबद्दल नितीनजी मला थोडं थोडं सांगितले. मी फार काय जुना परिचित व्यक्ती नाही आहे, पण काही काही माणसं ना पहिल्यांदा जरी भेटले तरी खूप वर्षांचा ओळख असल्यासारखा आभास होतो, त्यातलेच ते आहे. कारण व्यवहार समसत्तेत होतो, विषम सत्तेत व्यवहार होत नसतो, म्हणून असं वाटत असावं. नितीनजींनी मला सांगितलं होतं, नितीनजींच्या घरी जायचं होतं मला, ते निमित्त काहीतरी पाहिजे होतं, म्हणून गौरीजींनी ते निमित्त पुस्तक प्रकाशनासाठी मला बोलवलं. मी असं काही लेखकी वगैरे काहीतरी सांगितले, तसलं काही नाही आहे. मी एक शेतकरी आहे, चांगलं शेतकरी आहे आणि एक स्वामी आहे. म्हणजे तेही पात्र मी व्यवस्थित निभावतो. म्हणजे वर दाखवणं एक आणि आत करणं एक, असलं भानगडीखोर नाही आहे. आणि श्रद्धा अंधश्रद्धा ह्या दोन्हींना चांगलं जाणणारा मी आहे. आणि माझ्यासमोर असं ढोंगी जे काही येतील ते बरीचसे उघडे पडत असतात. आणि मी सहज जीवन जगणारा माणूस आहे आणि असलं कुठलंही ॲक्टिंग नाटक बिटक नाही करत मी, कारण वर दाखवण्यासाठी एक आत असणार हीच समस्या होते, नंतर तेच त्याला खायला उठते. म्हणून मला वाटतं की अशीच माणसं आपण इथे जमलेले आहोत. गौरीजींच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण निवडक मंडळी आहेत आणि सगळी तेजस्वी आहेत इथे आणि सगळी बुद्धिमान माणसं आहेत. बघितलं की लक्षात येते कोण कोण कि किती किती पाण्यात असतो आपण, सगळे लक्षात. मला तरी तेव्हा देवाने तेवढी बुद्धी दिली की माणसांना कसं ओळखावं, आत कसं आहे बाहेर कसं आहे हे पाहण्याचा मला खूप बरं वाटलं की ही एक संधी गौरीजींनी आमच्यासाठी मिळवून दिली. त्यांच्या या पुस्तकासाठी जरूर आपण वाचकच असणार. पुण्यातली माणसं चांगली वाचतात असं मी ऐकले, पण हल्ली व्हॉट्सॲपने सगळे वाटोळे केलेले असंही मी ऐकलेले. वाचनाचा वाटोळे कोण केले असतील तर ते व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीनीच केले असंही म्हणतात. पण वाईट नाही, त्यातही काही गोष्टी चांगल्या असतात. चांगल्या घेणाऱ्यांना काय, कुठेही कचऱ्यातनं सुद्धा चांगलं वस्तू निवडता येतं. आणि घाणच घ्यायचं म्हटलं तर कितीही माणूस चांगला असू द्या, तो नालायक, तो असा, तो तसा, असंही घेता येतं. म्हणजे आमची दृष्टी मधुमक्षिकेची असावी, मलमक्षिकेची असू नये.
मधमाशासारखी वृत्ती असेल तर इथे नाही मिळालं तर जरा दूर जाऊन का होईना फुलांनाच भेटेल आणि फुलांकडूनच आणेल, अशीच माणसं आपण इथे आलेले आहोत. तर गौरीजींना मी भरपूर शुभेच्छा देतो. एकट्यानं नाही, दोघांनाही. कुठे गेले डॉक्टर? इथेच होते ना, गेले वाटते. हा हा आहेत आहेत, हे इथेच आहेत, इथेच आहेत, इथेच आहेत. डॉक्टरचा मन केवढा मोठा बघा ना, एवढा व्यवस्था करून त्यांना वर बसून ते खाली बसले. आमच्या देशाला आपला देश का मोठा झाला एवढा आणि मोठ्या माणसांचा देश का म्हणतात, तर यासाठीच म्हणतात. नमस्कार.
धन्यवाद श्री परमपूज्य.